प्रेसिडेंट ट्रम्पनी पुतीनच्या बाबतीमध्ये आज एक उल्लेख केलाय त्यांचं डोकं ठिकाणावर नाही पुतीनचं बर मला असं वाटतं आपल्या देशातल्या सत्ताधाऱ्यांना सुद्धा तो शब्द लागू पडतो खरं म्हणजे बेलगावमध्ये जे झालंय सव्वीस माय भगिनींचा कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं त्याबद्दल सगळ्यात आधी अमित शहाचा राजीनामा व्हायला पाहिजे हे मी वारंवार आम्ही सांगतो आहोत आमचा एकमेव पक्ष आहे या सगळ्याला जबाबदार कोण असेल तर अमित शहा जबाबदार आहे गृह खात्याचं काम हे अत्यंत अपयशी बरं का बिंडोक अशा पद्धतीचा आहे सव्वी आधी चाळीस जवान मारले गेले त्यानंतर काल वी सव्वीस आमच्या महिलांच्या कपाळावरचं कुंकू पुसलं गेलं याला जबाबदार कोण आहे याला जबाबदार अमित शाह आहेत गृहमंत्री आणि हे आम्हाला अक्कल शिकवतात महाराष्ट्रात येऊन आणि कोणाकडे जाऊन तर आदर्श घोटाळ्यातल्या ले। अशोक चव्हाणांकडे जाऊन अमरसपुरी खायला बसले बरं का अमरसपुरी आणि ढोकळा असा काल बेत होता अशोक चव्हाणांकडे नांदेडला इथे देशात काय चाललेलं आहे अजून या आमच्या सव्वीस माय भगिनींच्या घरातला आक्रोश संपलेला नाही आणि हे अशोक चव्हाणांच्या घरी हा आदर्श फेम त्यांनीच सांगितलं ना त्यांच्या घरी पुरी आणि ढोकला खायला होत आखी मुंबई काळ बुडाली आहे त्यांच्या कर्मदारिद्र्यपणामुळे आणि हे तिकडे राजकारण करत आहे अमित शहाचा राजीनामा आणि राजीनामा घेण्याचं जबाबदारी ही, ही नरेंद्र मोदींची होती आणि हे सांगता येत आम्हाला की आज जर माननीय शिवसेना प्रमुख असते आज शिवसेना प्रमुख असते तर त्यांना पश्चाताप झाला असता किंवा नरेंद्र मोदी आणि अमित आम्ही वाचवलं कोणाला खुनातून वाचवलं कोणाचं मुख्यमंत्रीपद वाचवलं आता त्यांना पश्चाताप झाला असता त्यांनी काय केलं ऑपरेशन सिंदूर प्रेसिडेंट ट्रम्पच्या धमकीनं पाकिस्तान बरोबरच्या युद्धातून माघार घेतली आणि तुम्ही आता ऑपरेशन सिंधूरचं राजकारण करताय मी परत सांगतो अमित शहा थोडी जरी नैतिकता शिल्लक असेल तर राजीनामा द्या आणि महाराष्ट्राच्या वाट्याला जाऊ नका हे स्पष्टपणे आम्ही सांगतो तुम्हाला काय तुमचं कर्तृत्व आहे काय दिवे लावलेत तुम्ही काय दिवे लावले उद्धव ठाकरे तुम्हाला शरण गेले नाहीत तुमच्या बेमानीला तुम्ही बेमानीचं बीज इथे पेरलाय त्याला शरण गेलो नाहीत आम्ही सगळे हा तुमचा राग आहे आणि बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना हिंदुहृदय सम्राटांची शिवसेना तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी फोडलीत त्याबद्दल बाळासाहेब ठाकरेंनी तुम्हाला काय मिठी मारली असती काय आज मी बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय मिस्टर अमित शहा हा तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचा अपमान करताय लक्षात घ्या आणि महाराष्ट्र हा अपमान विसरणार नाही आज सुद्धा त्यांचा मुंबईत काम काय स्वतंत्र व्याख्यान काय देणार सावरकरांनी सांगितलं होतं पाकिस्तान हा हिंदुस्थानचा एक भाग आहे आणि तो भारतामध्ये आला पाहिजे आमचं सैन्य पाकिस्तानामध्ये घुसत असताना ज्याने पाय उडले सैन्याचे हे सावरकर स्मारकात जाऊन भाषण देणार हे महाशय सगळ्यात आधी सव्वीस महिलांचा सिंदूर पुसल्याबद्दल जबाबदारी घेऊन गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे या देशाच्या गृहमंत्रीपदाचा आणि मग आमच्यावर बोला महाराष्ट्रात येऊन हे नुसते होर्डिंग लागले मुंबईत म्हणजे तुम्ही नेते झाला नाहीत ज्या दिवशी तुम्ही सत्तेवर नसाल तेव्हा तुम्ही काय आहात ते कळाल तेच अमित शहा किंवा भाजपचे नेते असं वारंवार म्हणतात की बाळासाहेबांचे विचार मानणाऱ्यांना आणि ते पुढे नेणाऱ्यांचे हे अमित शाह कोण ठरवणार अमित शाह आहेत कोण देशाचे गृहमंत्री आहे ठीक आहे लादलेले ते कोण ठरवणार विचारांचे आणि काय काल मुंबईतला सगळा जो महापौर आला बरं का आणि ही जबाबदारी कोणाची आहे एकनाथ शिंदे नगरविकास मंत्री महापालिका कोणाच्या ताब्यात आहे कोणाच्या ताब्यात आहे काल अनेकांच्या स्वप्नामध्ये आनंदी घे गेले आणि विचारलं एकनाथ कुठे आहे हो एकनाथ कुठे विचारलं कुठे विचार आहे तो एकनाथ मुंबई ठाणे बुडाला एकनाथ कुठे आहे एकनाथ कुठे तर लागूळ चालण करण्यात अमित शहाच एकनाथ कुठे तर महाराष्ट्र दोह्यांच्या लागूळ चालनात लक्षात घ्या अमित शहाने आम्हाला सांगू नये काय आहे ते हे शेअर बाजारमधले सगळे दलाल आहेत त्यांना मुंबई अशा तऱ्हे जुगारावर लावायची आहे भारतीय जनता पक्ष हा व्यापाऱ्यांचा पक्ष आहे हा शेटजींचा पक्ष आहे आणि शेटजींनी या मुंबई महाराष्ट्राचं भवितव्य ठरवू नये एका मुंबईची काही गरज नाही आरोप कसले आरोप प्रत्यारोप साडेतीन वर्ष सत्ता कोणाच्या जाब्यात आहे साडे बघा काय झालं का पंडित नेहरूचं नाव काढतात महात्मा गांधी मनमोहन सिंग अरे दहा वर्ष तुमच्या हातात सत्ता आहे ना साडे दहा वर्ष नरेंद्र मोदीच्या हातात आणि मिस्टर अमित शहाच्या हातात सत्ता आहे तीन वर्षापेक्षा जास्त काळ मुंबईची सत्ता कोणाकडे आहे एकनाथ शिंदे फडणवीसांकडे काय सांगताय तुम्ही उद्धव ठाकरे आणि शिवसेना लाज वाटली पाहिजे तुम्हाला जनतेला काल बुडवलं मेट्रो मोठा गाजावाजा करून मेट्रो बुलेट ट्रेन अमुक तमुक काल हजारो कोटी रुपये पाण्यात बुडाले जनतेचे कोण आहेत कालच्या मेट्रोच्या कामामध्ये ह्या लोकांनी दीड हजार कोटीचे दलाली खाल्लेले मी आता सांगतो आशिष शेलार समोर या गेल्या साडेतीन वर्षात मुंबई यांच्यामध्ये हातात आहे पस्तीस हजार कोटीची कमिशनबाजी झाली आहे आणि त्या पैशातून एकनाथ शिंदे आणि इतर लोकांनी नगरसेवक विकत घेतले अशी शेलार याच्यावर बोला निवडणुका का घेतल्या नाहीत लोकप्रतिनिधीच्या हाती तुम्ही सत्ता का दिली नाहीत कोणी असतील ते हा पस्तीस हजार कोटीपेक्षा जास्त रक्कम मुंबईतून या लोकांनी लुटलेली आहे आणि त्याच्यातूनच त्यांनी हे नगरसेवक विकत घेण्याचं जे काही मोहीम चालवली मुंबई ठाण्यामध्ये त्या पैशातून चालू लो आहे लोकांच्या पैशातून आणि काल भुयारी रेल्वेची बुडाली ही सुद्धा याच भ्रष्टाचारामुळे बुडाली मेट्रोचा प्रकल्प फेल केला असं म्हणायचं का कारण ज्या प्रकारे घाई केली एम असं म्हणत होतं की तुम्ही दोन हजार सतराच्या माहितीच्या अधिकार असं म्हणत होतं की तुम्ही जर मेट्रो मुंबईसाठी नको जर मुसळधार पाऊस पडला तर आतमध्ये पाणी जाऊ शकतो कालचा प्रत्येक हे आपण काल पाहिलेलं आहे ना त्याला जबाबदार कोण आहे त्या संबंधित त्यांचा राजीनामा घेतला पाहिजे मेट्रो बुडाल्याबद्दल आणि ज्याने घाई केली त्याबद्दल फक्त श्रेयवाद क्रेडिट वॉर याच्यासाठी ही सगळ्या कामांची घाई घ्याणं उद्घाटन केली जातात आणि सगळं कोसळलं की मग आमच्यावरती खापर फोडतात देशात काही झालं की पंडित जवाहरलाल नेहरू मनमोहन सिंग इंदिरा गांधी साडे दहा वर्ष तुम्ही काय हजामती करताय का बसून साडे दहा वर्ष तुम्ही काय हजामती करतायत देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री ते मागा आम्ही माझं बोलणं होऊ द्या तीन चार वर्ष इथे मुंबईमध्ये किंवा को महाराष्ट्रात कोणाची सत्ता आहे काय करताय तुम्ही फक्त खा खा खाताय का काय काय झालं की मग मक... उद्धव ठाकरे अमुक अरे लाज वाटली पाहिजे तुम्हाला सत्ताधारी म्हणून मिरवायला इथे मुंबई बुडते आहे आणि फडणवीस कुठे आहे तर नांदेडला अमित शहा बरोबर राजकारण करायला हा अशोक शहाची आमरसपुरी खा आपलं अशोक चव्हाणांच्या अमरसपुरी आणि खा, ढोकला खायला काल जाऊन बघा ना मेनू फोटो आले आहेत साडेतीन वर्षाचा अह सोडाओस ते मागच सोडा मी साडेतीन वर्षातच बोला काय गरज आहे साडेतीन वर्ष पुरुष आहेत मुंबई आम्ही चुकलो असू ना असं म्हणताय ते साडेतीन वर्ष काय एक वर्ष पुरेस आहे नाले सफाई आणि काम करायला मेट्रोचं काम आम्ही केली काय मेट्रोची कामं कोणी केली मेट्रोची कामं आम्ही नाही केली हे सगळे गुजरातचे कॉन्ट्रॅक्टर्स आहेत तिकडे आता सुद्धा मुंबईतून मुंबई महानगरपालिकेची तीन मोठी कॉन्ट्रॅक्ट साडेचार हजार कोटीची अहमदाबादच्या ठेकेदारांना देण्यासाठी काही नियम बदलले जात आहेत त्याचा खुलासा मी उद्या करतो हो, ते तुम्ही बघा ना मला कशाला विचारता कोण दिनो मोरिया मला माहित नाही मला माहित नाही तुम्ही जाऊन दिनो मोर्याला विचारा मुंबई पुढचे आहे ना त्याच्यावर बोलतोय मी तुम्हाला आम्ही भाजपवरती का प्रश्न केला का तुम्ही जे वळवताय ना बंद करा मग मिठी मारत बसा हो ना म्हणावं ना उडी उडी मारा मिठी मला मी महापालिकेवर एकटं बोलत नाही मला माहितीये मुंबई बुडाली म्हणून बोलतोय मी महापालिकेकडे वा सत्ताधारी कोण आहे सध्या तर महापालिकेत हा मग त्याला जबाबदार कोण आहे मुंबई कोणाकडे बघायचं म्हणजे काय मुंबईकरांनी योग्य निर्णय घ्यायचा भविष्यामध्ये योग्य निर्णय घ्यायचा मुंबईकरांनी गृहमंत्री अमित शाह मोदी का देखिए मैंने इंटरेस्ट ऑफ नेशन हम अपोजिशन वाले उसके ऊपर ज्यादा बात नहीं करना चाहते दूसरी बात यह है कि ऑपरेशन सिंदूर करने की जरूरत क्यों पड़ी है इसलिए पहलगांव में छब्बीस हमारी माता भूमि का सिंदूर उजाड़ दिया आतंकवादियों ने इसके लिए जिम्मेदार देश के गृहमंत्री अमित शाह है और उसका प्रायचित्व लेने के लिए अमित शाह जी ने अपने पद से इस्तीफा देना चाहिए ये मैं बार बार कहता हूं है। नहीं तो प्रधानमंत्री जी ने कर्तव्य पालन में चुक हो गई इसके लिए अमित शाह का इस्तीफा लेना चाहिए उनको मंत्रिमंडल से बर्खास्त करना चाहिए यह अमित शाह कल आकर हमको जान दे रहा है मुंबई में आप जिम्मेदार हो ऑपरेशन सिंदूर ने यह सिंदूर जो तो उधार दिया हमारे महिलाओं का कहा है वो आतंकवादी क्या आपने गुजरात में छुपाया है क्या दाहोद में छुपाया है कल मोदी जी दाहोद में थे ना जिस दाहोद में औरंगजेब का जन्म हुआ है गुजरात में वहां से कल बड़े बड़े गर्जना कर रहे थे ये लोग लेकिन जिम्मेदार आप है आपकी वजह से ये हमारे महिलाओं का माताओं का बहनों का सिंदूर उजाड़ दिया तो आप प्रायचित लेकर इस्तीफा दीजिए लेकिन आप कल कहा थे जिसको आपने इस देश का सबसे भ्रष्ट व्यक्ति कहा डिफेंस में घोटाला किया ऐसा कहा जिसके ऊपर आपने व्हाइट पेपर निकाला वो अशोक चवाण के घर में आप क्या खा रहे थे अमरसपुरी और ढोकला आपका कल का मेनू था एक घंटे तक आप खा रहे थे वहां यहाँ मुंबई डूब रही है वहां हमारे माताओं के घर का जो सिंदूर उजाड़ उजार्ण, जिसका उजाड़ा वो घर में आक्रोश चल रहा है और आप बैठे खाते हो पीते हो हाँ राजनीति कर दे ये आपकी असंवेदनहीनता असंवेदनशीलता है तो ये ज्ञान देना बंद कर दीजिए अगर बाला साहब होते तो बाला साहब को पश्चाता होता कि ऐसे लोगों को मैं क्यों बचाया बार बार और क्यों प्रोटेक्ट किया चाहे तड़ी से चाहे मर्डर केस से हा? चाहे मुख्यमंत्री पद से जा रहे थे उनको क्यों मैंने बचाया है उनको पचास लाख होता है बारह साहब का देना चाहिए में नहीं देना चाहिए किसने देना चाहिए बीजेपी बीजेपी में हिम्मत नहीं है ना हमने तो स्पेशल सेशन की मांग की है ना अगर हमने दो दिन का स्पेशल सेशन मांगा है पार्लियामेंट का तो उनकी हिम्मत होनी चाहिए उसने क्या किया हम स्पेशल सेशन मांग रहे हैं तो डेलीगेशन विदेश में भेज दिया हमारी मांग है स्पेशल सेशन की राहुल गांधी जी की शिवसेना की हमारी मांग है सब कश्मीर में जो हुआ है और, और बाद में ऑपरेशन सिंदूर में क्या हुआ है उस बारे में दो दिन का एक स्पेशल अधिवेशन एक स्पेशल सेशन लेकर पूरी बातचीत हो देश के सामने लेकिन मोदी जी अमित शाह जी सवालों से डरते हैं और मंच पर जाकर भाषण कर निकल जाते हैं कल महाराष्ट्र में नांदेड़ में ये हो गया आज मुंबई में आने वाले हैं मुंबई में भी यही करेंगे तो भी अरे देखेंगे क्या, बोल के तो भी तो भी तो है। क्या बोलते है मुंबई की हालत आपने देखिए मुंबई की हालत साढ़े तीन चार साल मुंबई किसके हाथों में है यही लोगों के हाथ में मुंबई की लूट कौन कर रहे ये मेट्रो का जो काम हुआ है उसमें लगभग डेढ़ हजार करोड़ का कमीशन बाजी हुई है देखिए कॉन्ट्रैक्टर कहाँ से आए हैं ये चार साल से मुंबई किसके हाथों में है पस्तीस हजार करोड़ से भी ज्यादा का कमीशन बाजी टेंडर में हुई है वही पैसे से शिवसेना तोड़ने का काम चल रहा है और शिवसेना के कॉरपोरेटर खरीदने का काम चल रहा है तो मुंबई डूबेगी ही